सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज दिवाळीच्या सोबत माझ्या हसबंडचा बर्थडे पण आहे.
आता सरप्राईज आहे तर मी मला नाही माहिती काय घेणार आहे काय नाही, पण जाऊन बघूया. घेवायला तर चाललो, थंबनेलवर मी टाकणार नाही आहे सरप्राईज काय आहे तो.
तर आपण घेतलेला आहे आज दिवाळी स्पेशल आणि बर्थडे स्पेशल.
जस्ट घरी पोचलो, फक्त आलो आणि परत बाईक घेऊन जायचं ना, बाईक घेऊन चाललो उरणला. काय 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 कशासाठी चाललो उरणला?
अजून एक सरप्राईज आहे.
सरप्राईज, नुसतं सरप्राईज. बायको नुसतं गिफ्ट देते माझ्या बर्थडेला, नुसतं नुसता सेलिब्रेशन करत असतं माझा.
असू दे रे, तुमच्यासाठी.
नक्कीच पैसा असं ऐ निघला.
ए, ए, आरती आरती घे माझ्या व्हिडिओ लाभावे लाभावे
हे घे घे नितीन दा घे, नितीन दा घे चल.
तिची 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 आणि
दीर्घायू नितेश दादाला हॅपी बर्थडे टू you. ए नितीन दादाला बोलवा रे दादाला. नमस्कार, तर परत एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Nitesh and teju. तर आजची तारीख आहे वीस. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज दिवाळीच्या सोबत माझ्या हसबंडचा बर्थडे पण आहे. तर आपण आज संध्याकाळी पण सेलिब्रेट करणार आहोत. कालचा कसा सेलिब्रेट केला त्याचा व्लॉग पडलेला आहे, नक्की जाऊन बघा. तर आता एक सरप्राईज आहे आपला, तो घ्यायला चाललोय आपण. तर बघूया काय सरप्राईज असेल. नक्की आधी इंस्टाग्रामवर नंतर यूट्यूबवर दोन्ही ठिकाणी तुम्हाला बघायला भेटेल काय सरप्राईज आहे आणि पूर्ण दिवसात काय काय आपण एन्जॉय करतोय ते पण बघायला भेटेल. तर चला कनेक्ट राहा आमच्यासोबत.
चला तर जाऊया. तेजूनी ऑरेंज वेअर केलाय, आपला मित्र नितीन आलाय सोबत, आणि आज आहे आपला बर्थडे आणि मी पण ऑरेंज घातलाय. थोडा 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 असा काहीतरी कॅमेरा खराब वाटतंय. चला तर बघा, मी पण ऑरेंज कपडे घातल्यात, ऑरेंज ऍक्च्युली कुर्ता घातलाय. आणि तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा नितेश आणि तेजूकडून. आणि आज आहे माझा बर्थडे आणि बर्थडेला दरवर्षी बायको काही ना काय मला गिफ्ट करत असतं, मोठ्याचा मोठ्याच. गेल्या वर्षी पण मोठाच गिफ्ट केलता, तुम्हाला माहिती आहे. मोबाईल केलता मोठा गिफ्ट, आता मी सांगत नाही कुठला मोबाईल केलता, तुम्हाला माहिती असेल. पण आता सरप्राईज आहे तर मी मला नाही माहिती काय घेणार आहे काय नाही, पण जाऊन बघूया. घेवायला तर चाललो, थंबनेलवर मी टाकणार नाही आहे सरप्राईज काय आहे तो. मोबाईल काय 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 असेल वस्तू काय माहिती नाही, बघूया जाऊया आता.
निघलो होतो आम्ही आणि ए सी इकडनं बायको बंद ठेवतं नेहमी, म्हणून मला गरम होतं.
व्हेज हॉटेल कुठला आहे उलवायला सांगू
चला, नितीन ब्रो आपला आलाय.
का बर्गर खावा?
हा कुर्ता पण आहे ना, काल तेजूनीच आणला आणि ते बोलतोय तुला बोलतोय हाच कुर्ता घालायचा आहे आणि जावायचा आहे, काहीतरी गिफ्ट घेतलाय तेजूनी, तिथं जावायचं आहे. आता मला थोडासा ले- म्हणजे डोक्यात आलाय काय घेतलंय काय नाही ते, असं वाटतंय एक कुर्त्यावशी. नक्की ह्यो कुर्ता ऑरेंज आहे का पिंक काय, कमेंट करून सांगा.
ऑरेंजच आहे अरे, ऑरेंज थीम आहे आज आपली.
ऑरेंज आहे,
ये भगवा रंग, भगवा रंग.
ऑरेंज थीम बघ, तिने पण ऑरेंजच घातलाय. आता जाऊया, कुठे जाऊया जो?
इथं विशाखा दांडेल, विशाखा दांडेल बोल बघतो सगळं रे, नक्की सांगा गल.
जाऊया.
विशाखा दांडे.
फटाकडं फुटता का नाही फुटता.
विशाखा माझी मैत्रीण आणि मला काय बोलताय का व्हिडिओ टाकल सांग भाऊंना, बोलते अरे किती मजा येईल बोलते, व्हायरल होईल बोलते.
<laughs> चला जाऊया आता.
आता आपण पोहोचलोय आपल्या डेस्टिनेशन वर, तर कुठं आलो तो बघूया आपण. फायनली आपण आपल्या डेस्टिनेशन वर पोहोचलोय आणि हाच तो आहे क्रोमा शॉप. गेल्या वर्षी पण सेम डेटला आपण इथनं सिक्स्टीन प्रो मॅक्स खरेदी केलेला. तर आज काय खरेदी करतोय ते थोडा सरप्राईज असेल, ते नंतर दाखवू आपण. तर आता पोहोचलोय आम्ही क्रोमामध्ये. तर आपण घेतलेला आहे आज दिवाळी स्पेशल आणि birthday special iPhone seventeen pro, तो पण ऑरेंज कलरचा, सिर्फ भगवा रंग भगवा रंग. तर दाखवतो लवकरच मोबाईल.
मशीन में इशू है पूरे पैसे
बहुत मॉइस्चर है, पड़े थे ना वो.
हाँ, थोड़ा सा, हाँ, इसके लिए पकड़ नहीं रहा, कभी नाइन्टी एट कभी नाइन्टी फाइव.
ऍक्च्युली बाहेर जी मशीन होती ना तिथं पैसे काउंट करत होते तर झाले नाही, कारण की पैसे भरपूर दिवसांचा आहात, तर त्यांना मावशर लागलाय. तर बघा या नवीन मशीनमध्ये चेकिंग चालू आहे.
तरी कमी आहे त्यांना भाई, तरी कमी आहे त्यांना, एक दोन मोठा कमी आहे त्यांना. आता हे बघा, ही ही परफेक्ट आली, ही परफेक्ट आली. एक मशनीचा दाखवत नाही. फायनली मोबाईल मोबाईल कुठला घेतलाय, कुठला घेतलाय?
ऑरेंज ऑरेंज मॅचिंग सगळं.
ओहो. आणि शोरूम वाल्याने, क्रोमावाल्याने बघा काय सरप्राईज गिफ्ट केलं आपल्याला. ओके, चला तर केक कटिंग करूया. Thank you Croma. दरवर्षी आम्ही म्हणजे गेल्या वर्षी सिक्स्टीन प्रो मॅक्स घेतला, या यावेळी सेव्हन्टीन प्रो.
क्रोमावाल्याने स्वतः केक बी आणलाय. बाकी कुठे गेले?
पुढच्या वर्षी एटीन प्रो नाही घेणार.
बिझनेस होत
<laughs> सांगता नाही, सांग सांगता नाही, सांगता
आता चार पाच वर्ष नाही आहे माझा मोबाईल कधी.
असं आहे.
नाही, हिचा नाही सांगता नाही, काय पण करू शकते बाई. नाही बोलताना ना परत घेतय.
कितवा एक दोन तीन चार पाचवा पाचवा आयफोन आहे.
याची प्राइस तुम्हाला नंतर सांगते. आता त्याची कटिंग, केक कटिंग करायचं आहे आणि स्पेशली माझा बर्थडे आहे त्यासाठी.
आता बर्थडेचा केक आहे काय आयफोन सेव्हन्टीनचा आहे तो नाही माहिती अजून, बघू आपण.
हा <laughs> नाही नाही माहिती, नाही माहिती, बघूया बघूया. Thank you so much, thank you.
Thank you काय फुकट नाही दिला, पैसे घेतले.
ओपन करा, इथंच करा ना, असा हाच बॅकग्राऊंड घेऊन सरळ व्हिडिओ बनवा ना.
हा हा
हे बघ काय करतोय. अरे काय ना, दे ना, साप नको.
कडक.
चालू
ओके.
तर फायनली तेजूने सेव्हन्टीन प्रो घेतलेला आहे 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 त्याची ते प्रो घेतलाय. Thank you. Actually तो मोबाईलचा अजून पुढे सांगेल, पुढे पुढे लास्टला लास्टला सांगेल काय सीन आहे तो. तर आता चाललो के एफ ला. बाय, आमचा ब्रोला भूक लागली, तेजूला पण भूक लागली, पण आम्हाला उपवास आहे. बघूया व्हेजचा काय भेटतंय का. आणि नितीन ब्रोला बाय उपवास नसतं, तर जाऊया. फोन चालूच आहेत कॉन्टॅक्ट बघा, आता पण फोन आलाय, बर्थडे आहे इथं. चला तर मस्तपैकी burger, fries, chicken leg piece. Happy Diwali Nitin.
Happy Diwali.
चला खाऊया. I am vegetarian. आता काय कोणाला समजणार आहे व्हेज व्हेज आहे का नॉन व्हेज आहे बाई खावाच.
ग्रीन आहे, व्हेजच आहे.
हा ग्रीन आहे, ग्रीन आहे, ग्रीन आहे, बघा बघा, ग्रीन आहे, ग्रीन आहे. चला खाऊया मग. जस्ट घरी पोचलो, फक्त आलो आणि परत बाईक घेऊन जायचं ना, बाईक घेऊन चाललो उरणला. काय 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 कशासाठी चाललो उरणला?
अजून एक सरप्राईज आहे.
सरप्राईज, नुसतं सरप्राईज. बायको नुसतं गिफ्ट देते माझ्या बर्थडेला, नुसतं नुसता सेलिब्रेशन करत असतं माझा, माझ्यासाठी भरपूर काही करत असतं रे बिचारी.
असू दे रे, तुमच्यासाठी माझ्या बर्थडेला तुम्ही काय करत नाही ना, मग ते पैसे साचवून मी मा- तुमच्या बर्थडेला करते सगळं.
चला चला असू दे. Thank you thank you thank you so much.
घ्या,
चला बघूया, तुम्हाला पण दाखवते काय सरप्राईज आहे. जाऊया.
गेट बंद करा, नंतर कुत्री येतील तुमच्या बर्थडेला.
हम्म सगळं कुत्रे येतील ना, गेटने बंद केला तर करूया गेट बंद. चला डायरेक्ट आता उरणलाच भेटतंय, उरणलाच जाऊया डायरेक्ट. आता आमच्या हक्काचा म्हणजे तेजूचा हक्काचा नाही नाही हे बघ अजिबात नाही.
अजिबात नाही. ए, याला ओळखलं उग नाही हो, स्वर्गांची परत आलाय.
हे असं वाटतंय मी बघणार का? अरे हा रे,
ए हा तो
म्हणजे घरी देवाजवळ ठेवलाय रे.
हे आमचे जयेश सर.
आता जस्ट आलो आणि लगेच इथं केक घ्यायला, केकची ऑर्डर दिली ना,
तर आलोय आता ज्वेलर्स मध्ये,
पाचशे रुपये लागले.
तो आता बिझनेस
बघूया तेजू काय घेते गिफ्ट.
बस. तेजूला तर कंगाल करून ठेवली साप.
कंगाल जाऊ दे मग, आता काय दाखवत नाही आम्ही, आम्ही दाखवत नाही आता काय घेतो ते, नंतर सरप्राईज आहे बोलतो तेजू, तर नंतरच दाखवतो, खरेदी करून घेतोय सध्या.
बघ भगवा भगवा मोबाईल पण भगवा.
Jayesh sir happy Diwali, happy Diwali. कालच्या ब्लॉगमध्ये तेजूने टाकलेला का तिचा आवडता एक केक शॉप आहे, इथनं तिने केक घेतला होता. परत ती केक घेवायला या शॉपला आली आणि झालं रेडी?
वेळ लागेल बोलताना.
टाइम लागल. ठीक आहे,
होईल. नितीन दादा, नितीन दादा सांगू आणायला पेमेंट वगैरे केलेलं आहे.
बघूया,
हा, नितीन दादा सांगा ना आपल्या.
टाइम लागल. चला तर केक काय रेडी नाही आहे. केक येताना आपला मित्र घेऊन येईल. आता डायरेक्ट जाऊया घरी. घरीच ना?
हो.
चलो जाते घरी आता. आता चाललो तर आम्ही, माझ्या भाचीचा वाढदिवस आहे, म्हणजे एंजू, तिचा पण वाढदिवस असतो, सुमितचा पण वाढदिवस असतो. सुमित मित्रा, तुझ्या जवळ यायला नाही भेटला, कारण की भरपूर असा भरपूर असे आपले फॉलोअर्स वाढले, फॅन्स वाढलेले आहेत. तर अं, भरपूर जणांना रिप्लाय द्यायला पण नाही भेटला. आणि thank you thank you thank you. सर्वांना रिप्लाय द्यायला पण नाही भेटला, भरपूर जणांना रिप्लाय द्यायचा प्रयत्न केला मी. तर अं, परत एकदा पुन्हा सर्वांना धन्यवाद. ज्यावेळी ज्यावेळी माझ्या वाढदिवसानिमित्त स्टोऱ्या भरपूर असे फोन केले आणि मेसेज पाठवले शुभेच्छा द्यायसाठी, आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडनं खरंच मनापासून धन्यवाद. भरपूर असा प्रेम करता आणि अजून असा प्रेम करा आणि आपल्याला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता चाललोच मी आणि तेजू एंजूच्या वाढदिवसाला. सुमित बेटा, तुझ्या तुला पण वाढदिवसाचा वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. हे बघा, हे ताईचं घर आहे, चला जाऊया.
असं का म्हणलं खूप मार. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Anju, happy birthday to you.
तर मित्रांनो, तर माझ्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा ताई फॅमिली, शुक्ला फॅमिलीज, नितीन आणि दीपक.
हॅलो हॅलो ए बाय.
हाय दीपक कर, दीपक हाय कर. माय फ्रेंड चोंग्या.
क्या न्यू अपना भाई है तो भाई है अपना.
काय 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 केक काय आणलाय?
बघा बघा, वाचा आधी.
निकालो दीपक भाई, दीपक भाई.
ए काय वाचा काय
ट्रेंडिंग रील स्टार तर नितेश, trending reel star.
काय काय रे टाकलंय नी?
वाच म्हणून तर मी नाही ना ते.
हा ओके Okay okay.
Okay okay
मला वेगळाच काहीतरी बोलेल रे.
trending reel star. Nice nice.
त्यांना बोललेलं मी तुमचं नाव डीम टाकीन, डीम आहो तुम्ही, लगेच तुम्हाला काही समज नाही.
तेच शोधत होतो नक्की त्याच टाकलाय का काय.
ये चल, बसा बसा इथं बसा. ये रे बस.
वा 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 नक्की मानस आहे ना ह्यो,
Happy birthday.
ए दिव्यांशू, तो रेड कलरचा बॉक्स घे.
तेजू? तेजू माझ्यासाठी आहे का? <laughs>
पण ओरिजिनल बघ कसला मस्त वाटतंय असा उलट.
उसका बर्थडे का बताने का ना उसका उसका भी बर्थडे है ना, दोनों का आरती एक साथ उतार दूंगी।
तो
त्याच्यावरच शिवलंय ते.
उसका भी सिले हैं चार और उसका लेस किधर चला गया, नहीं तो अभी तक
बर्थडे आहे बा.
ऐसे ही.
माझ्यासाठी आज एक सॉन्ग गाणं न- बोलणार आहे.
नाही, ओरिजिनल आहे.
देवा, म्हणून मी तुला मी तुला तुझ्या बर्थडे आयफोनच देणार होतो पण
वर तू.
इतना अमीर है वो.
हो.
नवऱ्याची आरती करायची का पाया पण पडणे करायचं
काही नाही होतं, व्हिडिओ चालू आहे. ये थांब, बाजू बाजू दिसू दे, दिसू दे.
हो हो, हो, हो.
फिर मालूम है, इसलिए
तथास्तु.
ए ए आरती
बड़े मुझे नहीं ना.
हे घे घे नितीन दा, घे नितीन दा घे, चल.
आरती घे माझ्या व्हिडिओ. लाभावे लाभावे दीर्घायू नितेश दादाला, हॅपी बर्थडे टू you.
तिची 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 आणि ती.
ए नितीन दादाला बोलवा रे, दादाला केक भरवा रे. अरे तुमचा दादा, आमचा माझा दादा नाही. बाबा, वाट लावली हो तुमची.
तेजी लेकिन आज सुंदर दिख रही ज्यादा. रोज दिखती है.
अकरा नारळ देणे काय?
आज ज्यादा दिख.
अकरा नारळ दे.
ड्रेस रिटर्न करू
प्रेमानंद महाराज की जय.
वही आई का
जय.
तरी मी रिटर्न करीन.
खेचाच आहे.
हा.
हा, हॅलो हॅलो घ्यायचा.
आलं आलं कसं.
हा.
वहिनी उठा.
पैसा असेल.
अरे तू खेळ.
नक्कीच पैसा असेल.
अरे
ऐ निघला.
आता यो केस.
पैसा पैसा करतीये तू, पैसे पे क्यों मरतीये?
उलट साईडने घे, उलट साईड.
हे पैसा पैसा करतीये तू, पैसे पे क्यों मरती है?
माझ्या नोटा भिजल्या नाही पाहिजे हो, परत देवाच्या.
लेव लेव.
ए बाबा, बघ किती.
किती बोललेलो तुम्हाला?
पंधरा.
पंधरा घेऊन गेलेलो केकला साडेआठशे कमी पडलं त्याच्यात ना तिला ते तिला बोलले हे घे हजार.
चला, happy.
Day to you.
Thank you.
घ्या यो केक का बा.
Thank you.
real note है ना?
Real आहे.
हम लोग जितना लाए सबको एक एक नोट.
ए ड्रेस ही शर्टाला टाक.
काय नाही, सरकार असं.
अरे राहू दे शर्ट.
ए, डबल कर, डबल कर, डबल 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 डबल.
वा.
नाही, राहू दे.
नोटेचे माल ठेव काय भाई, तेरी बायको ने इतना प्यार से किया है.
नाही नाही, कशाला, ठेव ठेव, चल. चला चला.
अरे का तो केक
एक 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 का पाहिजे तू का दोघं जण
चल, एन्जॉय.
जा, चार पांच बियर लाओ, अपन पीते हैं, मजाक करते हैं.
खा, दोघं जण एका कापा.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Balu. Happy birthday to you. Angel वापर. Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Angel. Happy birthday to you.
Happy birthday, happy birthday to to to.
Thank you, धन्यवाद.
और आपको तेरा वो हैप्पी बर्थडे वाला सिग्नेचर गाना.
आणि तो तसं तुला असं बघ, अबं काय तो ऐ, कुठली ती स्टेप स्टेप कुठली होती हॅपी बर्थडे टू ती पद्धतशीर.
चाल
हा? हा, असे असे ती पद्धतशीर ब्लॉग मध्ये घेतली.
तर फोट्यात
ते नेवते आपले डिक्कीन नेवते, डिक्कीन ठेवते, डिक्कीन नेवते.
माझे बर्थडे आधी फोट्यात.
ऐसे अच्छा नहीं दिख रहा है, अच्छे से उधर डिक्की में रख के आ जा. जाएंगे आपल्या घरी जाऊ दे, काय प्रॉब्लेम नाही, वहिनीचा घर खाली कर.
ओय, लक्ष नको देऊ तिथं.
अरे एकच वादा.
Thank you Teju.
Happy birthday.
अं, तर मित्रांनो, तुम्हाला मगाशी मी जेव्हा मोबाईल आणायला गेलतो तेव्हा सांगितलं ना तुम्हाला मी काहीतरी सांगायचं आहे लास्टला, तर हेच सांगायचं होता. फक्त निमित्त आहे बर्थडेचा. मोबाईल हा माझ्यासाठी येत आहे, पण हा मोबाईल माझा नाही आहे, तेजूचा आहे. एवढंच सांगायचं होता, दुसरा काय नाही.
सिक्रेट आता यो मोठा सिक्रेट.
शंभर टक्के तुमच्यासाठी पण आणलाय, घेवायला लावलं बाई.
वहिनी फोटो घ्या.
अरे माझ्यासाठी गिफ्ट घेता वाटतं.
तुला दहा हजार देऊन ठेवणार होतो व्हिडिओग्राफर, पण तू का- कामाचा नाही आहेस.
चालू ठेव, चालू ठेव. Thank you बायको. आणि
Thank you बिंक्यू नाही, आठ जानेवारी कमिंग सून.
रिटर्न.
माझा मित्र राहुल ठाकूर आणि बहिणी प्रियंका ठाकूर ते आलेत बर्थडे निमित्त. आणि आपलाच रुद्र, हाय हाय. तर केक घेऊन आलेत, केक कटिंग करूयात आपण. धन्यवाद राहुल ठाकूर आणि वहिनी.
देसा देसा त्याला. जा, केक कापा, केक कापा, केक कापा, केक कापा.
ये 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 ये.
Happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you.
ये ये.
नको करू जरा खालशी बरोबर.
मला असं वाटतं कधी सोडते.
राहुल ये.
हम्म एक काप घे रुद्राज, काप इथून.
माझा मित्र राम थोडे दिवस खूप वर्षाने आला, खूप वर्ष कुठेतरी हरवला
खूप वर्षांनी आलाय.
दिवाळी के दिन राम आए हैं.
होता, गावाला गेलता, तो आज आलाय.
आज दिवाळी आहे ना, मग राम भगवान बरोबर आला.
हा बरोबर बरोबर बरोबर. दिवाळी स्पेशल आणि दिवाळी स्पेशल माझा वाढदिवस आहे, तर त्या निमित्ताने अं, राम आलाय. Thank you Ram.
Happy birthday to you, happy birthday to you, happy Happy birthday to नाव विसरले रे.
Thank you Ram. असाच प्रेम आणि आशीर्वाद कायम माझ्यासोबत असाच असू दे.
राम जी के साथ लक्ष्मण जी भी लेके आओ.
ओए, राम लखन जी कल आने वाले, उनका फोन आया था.
तर मित्रांनो, तर आलो कुठल्या फॅमिलीच्या इथं बघा.
तू वाटी दिले पहिले.
उनो गेलता हो. उनो आली मला आवडायला लागला खेळायला.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, मला एक द्या.
पहिले आवडत नव्हता, आता खेळायला लागलो तर म्हणजे थोडासा चांगला वाटायला लागला.
मला सांगलास.
मस्त वाटत नाही उनो खेळायला ते पत्ता खेळण्यापेक्षा मस्त वाटतंय.
एक नंबर, एक नंबर. मी शिकलो, मला येत नाही.
आणि आज तुम्ही मला वाढदिवसाच्या निमित्त भरपूर अशा शुभेच्छा दिल्या, त्यासाठी धन्यवाद.
भाईंनी कसली फास्ट आज बघ.
आणि ज्यांना कोणा रिप्लाय द्यायला मिळाला नसेल चुकून,
कुठलं टाकलं?
ए मैं डाली.
तर खरोखर मना मनापासून मी सॉरी म्हणतो आणि धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
बरोबर आहे.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you,
अ, टाका.
टाक चल.
thank you, thank you so much. आणि आजचा ब्लॉग, बड्डेचा ब्लॉग इथंच एंड करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. बाय बाय. लाईक पण करा. बाय बाय, टाटा, चलो बाय बाय.